तुमचा मेंदू Super Computer सारखा चालावा अशी इच्छा आहे ना? तर मग 10 मिनिटात रोज करता येण्यासारख्या या 5 सोप्या कामांनी तुमचा मेंदू अगदी सक्रिय राहील. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मेंदूला Super Computer बनवण्यासाठीची सोपी 5 कामे. चला मग सुरुवात करूया. पझल सोडवणे. Sudoku, क्रॉसवर्ड किंवा लॉजिकल पझल्स सोडवल्याने मेंदूची विचारशक्ती वाढते, लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. नवीन गोष्टी शिकणे. नवीन गोष्टी शिकल्याने मेंदू सक्रिय राहतो. जसे नवीन भाषा शिकणे, नवीन नवीन रेसिपी ट्राय करणे किंवा एखादा छोटासा कोर्स करणे. ध्यान. रोज ध्यान, प्राणायाम केल्याने मन शांत होतं, तणाव कमी होतो. म्हणून रोज फक्त 5 ते 10 मिनिटांसाठी ध्यान करा. चालणे, योग यासारखे व्यायाम प्रकार मेंदूला ऑक्सिजन पुरवतात आणि मानसिक ताणतणाव कमी करतात. मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी ओमेगा-3, अँटीऑक्सिडंट्स आणि प्रथिनांनी भरपूर असलेला आहार आवश्यक आहे. म्हणून रोजच्या आहारात फळे, भाज्या आणि ड्रायफ्रूट्स समाविष्ट करा. तुम्ही यातील कुठले मेंदूचे व्यायाम प्रकार करत होतात कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.